मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण नवीन अपडेट समोर पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो आता अर्ज भरण्यासंदर्भात आहे. आता भरपूर विद्यार्थी मित्रांनो त्यांचे अर्ज भरायचे बाकी आहे आणि जवळपास मित्रांनो अर्ध्याच्या वरती म्हणजे 75% विद्यार्थ्यांनी अजून अर्ज भरलेले नाही आहे. याच्यामागचं रिझन आहे काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट काढलेले नाही तर काही विद्यार्थ्यांजवळ टाईम नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अर्ज भरताना तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मित्रांनो भरतीमधून तुमचं सिलेक्शन होईल, जर तुम्ही हे डॉक्युमेंट याच्यामध्ये मी जे काही सांगणार आहे ते जर नाही काढलेले असतील तर मित्रांनो समजा तुमची निवड पण रद्द होऊ शकते आणि तुम्हाला तिथून बाद करण्यात येईल. मित्रांनो, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला कधीपर्यंत काढायचे की जेणेकरून तुम्हाला समोर चालून कुठल्याही अडचण येणार नाही आहे आणि तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल आणि पेपर कधीपर्यंत होईल, संपूर्ण जे काही नियोजन आहे तर ते डिटेलमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे सर्व पुरुष महिला नक्कीच या व्हिडिओला पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करून घ्या. पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या नवीन समोरच्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, आता अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल, पेपर कधीपर्यंत होईल ते मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर तुम्हाला डॉक्युमेंट लक्षात घ्यायचे की कोणकोणते लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि आधार कार्डशिवाय तर आता फॉर्म भरताच येणार नाही मित्रांनो, हा पण मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कसं रजिस्ट्रेशन होईल, काय होईल, सगळं काही तुम्हाला सांगतो. तर बघा, इथं तुम्हाला कागदपत्र दिसत आहे मित्रांनो, SSC HSC उत्तीर्ण प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, जन्म दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जातीचा दाखला हे सगळ्यांना लागतो मित्रांनो. जातीचा दाखला फक्त मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी सोडून बाकी सर्व कॅटेगरीसाठी लागतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र, त्याच्यानंतर MSIT certificate, त्याच्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोच पावती शासन मित्रांनो शासनातर्फे जो काही निर्णय असेल त्याच्यानुसार ती भेटते. त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल, आता नॉन क्रिमिनल कोणाला लागतं हे पण लक्षात घ्यायचं आहे. ओपन कॅटेगरी व्यतिरिक्त ओपन, त्याच्यानंतर EWS हे 2 आणि SC, त्याच्यानंतर ST मित्रांनो, म्हणजे या तीनच कॅटेगरी आहे मित्रांनो. या तीन कॅटेगरींना सोडून बाकी सर्वांना मित्रांनो नॉन क्रिमिनल लागणार आहे. मग OBC असो किंवा NT असो किंवा काही असू द्या मित्रांनो, लक्षात घ्या, तर सगळ्यांना ते प्रमाणपत्र लागतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर EWS असल्यास ते या ठिकाणी मित्रांनो लागणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर माजी सैनिक जर असले तर ते प्रमाणपत्र तुमच्याजवळ असलं पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो होमगार्डांजवळ ते प्रमाणपत्र असलं पाहिजे, प्रकल्पग्रस्त हे सगळं मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्याजवळ असलं पाहिजेत. आता काही विद्यार्थ्यांनी मित्रांनो प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो, तर हे जे बाकीचे प्रमाणपत्र आहे मित्रांनो हे काढलेले नाही अजूनपर्यंत, लक्षात घ्या. मग तुमची निवड कशी रद्द होईल या ठिकाणी ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यापासून तुम्हाला कसं वाचायचं आहे हे पण सांगतो. आता याच्यापैकी काही कागदपत्र तुमच्याजवळ ऑलरेडी आहेत परंतु काही काढलेले नाही आहे. फॉर एक्झाम्पल काहींनी EWS काढलेलं नाही आहे, काहींनी प्रकल्पग्रस्त काढलेलं नाही आहे, काहींनी भूकंपग्रस्त काढलेलं नाही मित्रांनो, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काही विद्यार्थी नकली डॉक्युमेंट काढून घेतात मित्रांनो, भूकंपग्रस्तचं, प्रकल्पग्रस्तचं. तर लक्षात घ्या, जर नकली डॉक्युमेंट काढली तर मित्रांनो तुमच्यावर कारवाई पण होईल आणि तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल आणि महत्त्वाचं म्हणजे नोकरी पण जाईल आणि सगळंच जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मित्रांनो 31 तारखेच्या आत, 31 मार्चच्या आत ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो डॉक्युमेंट अजून काढलेले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर 31 मार्चच्या आत काढून घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही जी पात्रता तुमच्याजवळ असेल त्याचं, आणि त्याच्यानंतर फॉर्म भरा. जर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर डॉक्युमेंट काढले तर ते आरक्षण तुम्हाला लागू पण होणार नाही आणि त्या डॉक्युमेंटचा फायदा बी होणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही 31 तारखेच्या नंतर बी काढलं तरी ते तुमच्या काहीच कामात येणार नाही मित्रांनो कागदपत्र. त्याच्यामुळं सांगतोय 31 तारखेच्या आत फॉर्म भरण्याच्या अगोदर डॉक्युमेंट काढून घ्या आणि फॉर्म भरताना तिथं त्याला अप्लाय करून द्या मित्रांनो, लक्षात घ्या. हे सगळे डॉक्युमेंट जे काही मी तुम्हाला सांगितलेले हे सर्व तुम्हाला लागणार आहे आणि हे सगळे आत्ताच काढून घ्या, त्याच्यानंतर फॉर्म भरा. राहिला विषय आधार कार्डचा, तर आधार कार्ड मित्रांनो तुम्हाला ओरिजिनल लागेल आणि तुम्ही एकाच घटकात अर्ज करू शकतात. आता काही विद्यार्थी म्हणतील आम्ही चुकीचा नंबर त्या ठिकाणी टाकून देऊ आधार, परंतु जर तुम्ही चुकीचा नंबर टाकला तर तिथं मित्रांनो ते रजिस्ट्रेशन होणारच नाही आहे, म्हणजे तिथं तुमचा फॉर्म फिलअप होणार नाही आहे, फॉर्म तिथं भरला जाणार नाही चुकीचा नंबर टाकला तरी. त्याच्यामुळं असं म्हणू नका की मी चुकीचा नंबर टाकून देईन, 4-5 फॉर्म भरीन, तसं होणार बी नाही आणि तसं करू बी नका मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो अर्ज भरताना लक्षात घ्या, मेल जो काही असेल तुमचा ईमेल वगैरे तर ते व्यवस्थित नीट टाका मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला मेसेज येईल मित्रांनो. तुमचं हॉल तिकीट असो, ग्राउंडचं असो किंवा मित्रांनो कुठलाही मेसेज असो, त्याचं मेसेज तुम्हाला व्यवस्थित आला पाहिजेत, ईमेल असला तो आला पाहिजेत. नुसतं मूर्खासारखं तिथं जाऊन फॉर्म भरू नका. तिथं ध्यान ठेवा की जो कम्प्युटर ऑपरेटर आहे तो काय करतोय काय नाही, तो कसा टाकतोय काय, सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे मित्रांनो. ठीक आहे, आता डॉक्युमेंट त्याच्यानंतर अर्ज भरण्यासंदर्भात तुमचं क्लिअर झालं असेल. अर्ज लवकरात लवकर भरून टाका मित्रांनो, कारण शेवटी शेवटी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कधीपर्यंत होईल, तर हा जो मार्च महिना आहे हा पूर्णपणे मित्रांनो तुमचं या ठिकाणी फॉर्म भरण्यामध्ये जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो फॉर्म भरल्यानंतर तुमचं मित्रांनो एक महिन्याच्या आत, म्हणजे मित्रांनो एक महिना किंवा 1.5 महिन्याच्या आत तुमचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे मार्च एप्रिलच्या मित्रांनो, एप्रिलच्या नंतर किंवा मित्रांनो मेच्या दरम्यान तुमचं ग्राउंड होणार आहे, एप्रिल मे दरम्यान, लक्षात घ्या. आणि पेपर मित्रांनो तुमचा ग्राउंड झाल्यानंतर भरपूर म्हणजे मित्रांनो जवळपास 1-1.5 महिन्यानंतर होईल. म्हणजे मित्रांनो सरासरी जर आपण विचार केला तर अजून 4 महिने भरतीची प्रोसेस चालणार आहे, लक्षात घ्या.
ठीक आहे. आता मित्रांनो 4 महिने म्हणजे मित्रांनो एप्रिलनंतर तुमचं मेच्या दरम्यान ग्राउंड होईल, त्याच्यानंतर 1.5-1 महिन्यानंतर तुमचा पेपर होईल मित्रांनो. आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तयारी तुम्हाला दोन्ही सोबत करायची आहे, ग्राउंडची बी तयारी आतापासून करायची आहे आणि पेपरची पण. असं नाही की मी ग्राउंडची तयारी ज्यावेळेस माझा हॉल तिकीट येईल मग 1 महिना अगोदर करेल, असं नाही मित्रांनो, असं करू नका. स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेऊ नका. ज्या चुका मागच्या भरतीमध्ये केल्या त्या इथं करू नका प्लीज. मी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करतो की मित्रांनो नियोजन योग्य करा, योग्य पद्धतीने मार्गदर्शन घ्या आणि मित्रांनो पेपर द्या, भरती द्या. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेट पोलीस भरती संदर्भात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांमध्ये व्हिडिओला शेअर पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.